दादा मी पंचेचाळीस सांगितले, मुलाने एक्केचाळीस केले, मी पंचेचाळीस सांगितले. तुम्हाला मान्य आहे का? बोवणीच्या टायमाला पंचेचाळीस वर हो, एक्केचाळीस वर बोलले द्या ठोका.
नाही, काहीच बोलू नका. एक्केचाळीसच, एक्केचाळीस हजार वर ताप मारून द्या मन मोकळे.
जा दिले जा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला स्पेशल अनवर शेठ यांच्या दावणीवरील सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय. एकच नंबर असा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
वरून तुम्ही काही दिलेले नाहीये, काही हरकत नाही. बरं बोला दादा, एक शब्द थोडी व्यवहार होस.
आमची जोडी देऊन वीस हजार
असं दादा कळवून आलेले, पहिलाच आकडा मी त्यांना पंच्याहत्तर हजार सांगितलेले, त्यांनी वीस हजार सांगितले त्यांची जोडी देऊन. मागू द्या, कमी मागणारच घेतो आणि आपण व्यवहार करणार आहे. पण हे ठेप्यावर मागितले ना तर वापस नाही, नाही तर नाही औषध नाही, काही हरकत नाही. तुम्ही मागितलं दादा त्याच्याबद्दल तर आपला धन्यवाद करू. पण जाऊ द्या, एकाहत्तर हजार रुपये द्या दादा.
एकाहत्तर म्हणजे मग आपली जोडी धरली किती वरून पंच्याहत्तर नाही एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर
पंच्याहत्तर सांगा होता, आता ते एकाहत्तर सांगा. दोन्ही जवळ जवळ बोलू शकतो, व्यवहार होईल. नाही आहे तर रोख न करा
रोख नाही त्या घर कोण चारा पाणी करायलाच राहत नाही याची गमत म्हणून त्या जेवण
दादा. मग तुम्ही जोडीनी किंमत तुम्हाला मनमा धरल्या, यशनी किंमत धरली आणि असं मागा. हा एकटा बैल छे ना साठ हजार रुपयाला मागतात, एकटा बैल हा एकटा मागतात साठ हजार रुपयाले. साठ आणि चाळीस तरी लाख रुपयाला मागतस.
अरे मग साठ हजार एका घेतो तर मग एकाहत्तर हजार रुपये आणि बैल जोडी घे घेऊन साठ हजारले जागावर एक बैल दे टाकू ना. काल कितला तुले अकरा बारा हजार रुपये घरात घाला ना कामचे ना, फक्त एकाहत्तर हजारले जोडी घेऊन साठ हजारले जागावर बैल दे टाक ना लगे विषय क्लोज ना. साठ आणि दहा सत्तर आणि एक अकरा हजार रुपये राहतच ना का.
अरे दादा जोडी गिजन सांगा ना मी.
जोड दिसून त्यास ना.
अरे मग जोडी देईन एकाहत्तर हजार रुपया जोडी ना म्हण राहिला बरोबर.
बरोबर.
मग आमने जोडी देईन वरून कितला देणार पडते ते विचार
एकाहत्तर हजार सांगितलं.
अरे एकाहत्तर, हा मग एकाहत्तर सांगा ना बाबा.
वरून म्हणजे पन्नास ते आणि एकाहत्तर म्हणजे ती कधी जा विचार कर. शहाण्णव हजारले जोडी कशी घे जागावर ना शंभर फूट ना अंतरशी विचार कर ना तू.
अरे दादा आपलं कुठे होईल ते
अरे मग त्यास ना बी आपला बी और होईल नाही ना ना ना.
होईल नाही ना दादा.
मग ते तुम्ही बी व्यवस्थित व्यवस्थित सांगा, आम्ही बी एवढा लांबून येईल तर
अरे आबा तू नाव काय आहे?
फक्त तुम्हाला नाववर येईल आम्ही, तुम्हाला नाववर येईल आम्ही.
अरे आबा तू नाव काय?
कोण कोण का तुमलेच काय आणि आम्ही आले आले
अरे मालेच करा ना, जोडीत दिसू ना.
दादा तुम्ही त्याची एकाहत्तर सांगा, तुम्ही दिले का बरं?
मजा ते
नाही नाही जा नाही पण.
व्यवहार करा, विजय व्यवहार काय एवढं बोनी टाइम आहे.
नाही पण मग व्यवस्थित व्यवस्थित सांगा. वरून एकाहत्तर कसा जाते
बरं आबा जाऊ दे पंच्याहत्तर, जाऊ दे एकाहत्तर सांग.
वरून पंचवीस हजार रुपये दिसू का आता त्यासना सांगा वीस.
दादा त्यांचे पंचवीस हजार झालेले, जोडी देऊन त्यांचे पंचवीस झालेले, माझे एकाहत्तर आहे, पण एकाहत्तर आपल्याला कोणी देत नाही.
हा
देत नाही, बरोबर आहे.
बरं पासष्ट हजार
नाही पासष्ट हजार सांगितलं वरून.
बरं एकसठ हजार नाही औषध नाही बरं कुठेच.
नाही ले औषध नाही ते.
हा नाही कुठेच नाही शे. हा
दादा आमने अपेक्षा तीस हजार पाहिजे.
दादा तीस हजार केलेले आहे त्यांनी, बवळीच्या टायमाला तीस हजार केलेले आहे.
तीस हजार केले,
आपण साठ वर आलो, त्यांनी तीस केले म्हणजे डबलचा फरक आहे. तरी व्यवहार करू आपण थोडंफार.
डबलचा फरक.
ते दादा म्हणे बी अपेक्षा निश्चित साठले कमी देवानी, पण व्यवहार कराने अपेक्षा शे
नाही त्यांना पुढे आपल्या अपेक्षा नाही आता.
हम्म व्यवहार तर करणार पडे.
शे का नाही? तुम्ही जर मला नावावर येईल शे एवढंच पाहिजे. असं करा पुन्हा बैल एकी टाका, एक लाख एक हजार जोडी की टाका, जाऊ द्या
त्या कुठे गुताबा तुम्हाकडे जाणार पडते त्या परत मग तुम्ही एकच की टाका ना त्या.
या ना आता.
तुम्ही एकच ती राखा ना, काय बी चाळीस पन्नास हजार तुम्ही ती राखा त्याच पैसा वर्ग करी या ना आठी.
बरं ठीक आहे, कवडा मग ठेवा ना तुम्हाला.
तुम्ही सांगा आता, तुम्ही तुम्ही सांगा,
चला ना तुम्ही तुम्ही बैलाचं पाय तुम्ही सांगा ना, जसे आम्ही तीस हजार सांगा ते तुम्ही बी एक शब्द सांगा ना.
तुम्ही बी सांगा, दहा सांगा, पाच सांगा.
तुम्हाला बैल चाळीस मा ठेवले तुम्ही, चाळीस आणि तीस म्हणजे या सत्तर मा मागात तुम्ही, म्हणजे तुमनं गणित.
हा बरोबर.
हात सोडा.
या मग.
कसं करता जाते बोला बोला अमोल दादा.
चाळीस चाळीस हजार मग आपला चार जातीचे आहेत, आपला चाळीस मग दोनशे त्याचा एकच त्या साठचा होतो.
नाही रे बा, जोडीला लाख रुपये सांगत ना मी आता, कशाला काही बी बोला ना, जसे ते सांगितले ना मी तसं बोललो नाही ना आता.
बरं लाख रुपये. हा पर साठ तरी चालेल.
बोला ना तुम्ही पन्नास पहिले बोललात, मग साठ बोललात, मग मी आता असे लाख सांगत, मग एकवीस सांगत, त्याला मग काही अर्थ आहे का?
हा अर्थ नाही
हरकत नाही शे.
हॅलो,
शिकत काही.
व्यवहार बाबतीत काहीतरी काहीतरी ऐकायला शिवाय बी
अरे दादा हा व्यवहार आपला सीधाशे सरळ शे. दादा दोन मिनिटं दोन मिनिटं जोडी पाहू द्या फक्त त्यांना, थोडं मागं होऊन जा तुम्ही बी, बहुनीचा टाइम आहे.
काहीतरी पर्याय काढाशिवाय बी व्यवहार होत
हे काय म्हणणार, आडी काढा तुम्ही, तुम्ही पक्की आडी टाकी त्यांचे, फक्त गणित असा धरा, चाळीस ला तुम्हाला तीस, तुम्हाला सत्तर लोक ऑफर लागली या बैलच नाही, तर या सत्तरला आणि पंच्याहत्तरला भेटतील का?
नाही हो का नाही आडी
बरोबर. आणि माले बी लाख कोणी देत नाही, ही बी जे म्हणस ना माले बी कोणी देत नाही. बरं पंचावन्न हजार वरून
फायनल पस्तीस हजार दिसू दादा दादा त्यांना काय आम्ही अपेक्षा नाही आता.
पस्तीस हजार
दादा चाळीस आणि पस्तीस म्हणजे पंच्याहत्तर ला मागणी झालेली आहे.
पंच्याहत्तर ला मागणी झाली.
हा मागू द्या, काही हरकत नाही. बरं दादा जाऊ द्या, बाकी नाही हिशोब. एकावन्न हजार रुपये शुभ आकडा लेणारा देखील ना माले तुम्ही तुम्ही माले हा कितला तुम्हाला माले दहा फोन होणार, मी मार्केटमध्ये जसा उनो तसा तुमलेच फोन करा डायरेक्ट पहिला फोन.
आमने आमने अपेक्षा होता माईन सदोतीस हजार रुपये वरून दिसू पटाईचं द्या नाही तर नका देऊ. सदोतीस हजार रुपये
हा
हा या आता जोडी बी देखील या
हे नाश्ता करून डोळ्याला पाटणा नाटे सकाळी सहा वाजता.
आता ले रे या आता या,
त्यानंतर आपण रात्री अकरा वाजता देऊ क्वार्टर किती
बस बस राहू दे उभा. सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे. अमोल दादा आता या पुढून या.
सदोतीस हजार त्यांनी केलेले आहे. मी त्यांना फायनल सांगितलेले आहे पण एक्कावन्न हजार, म्हणजे व्यवहार फक्त तेरा हजारचा फरक राहिलेला आहे.
एकावन्न आपण सांगितलेले. बरोबर, जवळ आलेलं आहे.
आणि सर्वांना माहिती आहे व्यवहार होणार आहे.
बरोबर आहे,
फक्त आपण बोवणीच्या टायमाला व्यवहार तोडत नाही.
करणार कर बरोबर आहे.
दादा बैल दिसू द्या, जोडी फुकटशी हा बोवणी टाइमले. हा जोडी फुकट आहे बोवणी टाइमले, जे होईल ते होईल, नंतर नाही वस गरम गरम मास वस. मी आहे ना आठ गये ना तर पाच दहा हजार उरी कमी आणि आठून सुटल्यानंतर दहा पाच हजार उरी माग. फक्त बोवणी तुम्हाला हात नाही. बरं पन्नास हजार
फायनल आपल्या तेवढा
हा सोडून भाऊ. तुझं नाव काय आहे?
सोड घे मोहन
तुझं नाव काय आहे? मोहन. चांगली मोहनी टाकी होती.
ते मोहनीच दारू देतो.
हात सोडून द्या. मोहन भाऊ आहे, त्यांनी एकदम मोहनी टाकलेली आहे जोडीवर आणि त्यांना जोडी देणार आहे.
बरं, बरोबर.
सदोतीस हजार फायनल त्यांना.
सदोतीस मोहन दादाने सद यार पुढे आण दादा. मोहन दादाने सदोतीस हजार केलेले आहे,
हो कोण पुढे
हा एकावन्न हजार.
आपण एकावन्न हजार सांगितलेले. त्यांनी थोडं जवळ यायचं, आपण थोडं जवळ येणार, व्यवहार करणार आहे. आपल्या नावावर येले वापस नाही.
वापस नाही, बरोबर.
ही जोडीचा व्यवहार आहे. समोर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जरा बैल ताट धरा दादा. पहा ना पहा ना पहा, तुम्हाला दात पाहिजे.
बरोबर ते सदोतीस हजार
पहा ना, व्यवहार चालू आहे, त्याच्यात काय नाही. त्यांची नोट त्यांना द्यायचे. कुठे गेले ते भाऊ?
कोई
सर्वांचं लक्ष या जोडीवर लागलेलं आहे. भाऊ आता काय होतं दादा, या इकडे पटापट व्यवहार करूया. कुठे गेले ते? दादा इकडे. व्यवहाराला दुसरा ब्रेक आलेला आहे.
बरोबर.
ब्रेक नंतर व्यवहारच होणार आहे.
हा
एक्कावन्न सदोतीस, तेरा चौदा हजार रुपयाचा फरक आहे. व्यवहार होणार आहे बोनीच्या टायमाला. कितीही मोठा ब्रेकर असू द्या, एकदम हळू पास करणार आहे आपण. तुम्हाला किती वेळा सांगितलं दोघांनी दोन जोडी धरा. पुरे शिजेले जवळ येले देखा नैले औषध नाही ठेपा काल बोला वापस नाही शहाटे गिरेकले.
हा हा
नाही, आम टेपा काल आम्ही अपक्ष थोडं आम्ही मांगी द्या आता.
वापस जाणारच नाही. आमच्याच गाड्या किती चालती लगेच गाडी टाकली
दादा त्यांनी अडोतीस हजार केलेले वरून, मी त्यांना पन्नास सांगितलेले आहे.
अडोतीस केलेले का? बरोबर.
आता एकदम गाडी जवळ आहे, एवढी मंडळी जमली व्यवहार आला.
जवळ गिअर टाका तरी
आपण व्यवहार कोणताच तोडत नाही. बवणी तुमची आजची अमोल दादा, बरोबर? दोन मिनिटं बर दादा.
नाही. हा
अठ्ठेचाळीस
फायनल त्या भाऊ ना सांगा आता.
फायनल तीन टाइम खेळा लागास हो.
नाही काय नाही खेळाल, एक टाइम बी खेळताय त्यांना नाही काही.
नाही ना, ते सेमी फायनल लिंगेलशी.
बालवाडीन पोरे आणा ना, एक टाइम मग निघ जाईल भाऊ, एवढा पैसा घेऊन ढळ असे तो एक टाइम बी निघ जाईल.
बरं दादा जाऊ द्या, बाकी ना शेवटी कितले बी आहे घस घसा घसी ना खेळावर का.
हा
अडोतीस पाचशे दिसू त्यांना, काल रुपया होणार नाही पटाई तर ते नाही नाही अडोतीस पाचशे फायनल, कारण की आमना बी घर आमले कोणी विचारायला नाही शे.
असं करा सत्तेचाळीस पाचशे द्या, चाल द्या. अरे मोहन दादा, अरे मोहन दादा दोन मिनिटं ऐकले.
आणि आम्ही हा
आळत ना कानसाठे लगन मोडू नको, आळत ना कानसाठे लगन मोडू नका.
हा
अरे दलाल आम्हाला नाही शेत.
तुमनं म्हणणं बरोबर शे.
हा
अडोतीस पाचशे दिसू त्यांना
हा राजे आलो आलो.
तेवढी बोजडी देना तेवढीच पण जा, जास्त पुढे पाय पसारा माणूस
थांबा दादा, काय नाव आहे तुमचं?
असं एक साईडले वा, पुरं पिकर झाकू नका.
मोहन
मोहन दादा. थोडं थांबा इकडे या.
आल्या
कुठे अमोल भाऊ कुठे? दावा हात दावा.
सगळ्याचे
आण रे भाऊ हात इकडे. किती बी बोलले थोडे
बांधा दोरीवर अशा.
मी
पंचेचाळीस ते देत नाही तुम्हाला. असे पंचेचाळीस ची पंचेचाळीस देत नाही. एक्केचाळीस हजार शुभ आकडा आहे, डायरेक्ट ताप मारून दिले मी बैल.
अरे नाही ना, नाही तसं नाही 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 थांब थांब थांब
काहीच बोलू नका शेठ, काहीच बोलू नका.
थांब मिनिट दादा, मी पंचेचाळीस सांगितले, मुलाने एक्केचाळीस केले, मी पंचेचाळीस सांगितले, तुम्हाला मान्य आहे का? बवणीच्या टायमाला पंचेचाळीस वर
नाही काहीच बोलू नका. एक्केचाळीसच, एक्केचाळीस हजार वर ताप मारून द्या मन मोकळे.
वर बोलले द्या ठोका. जा दिले जा.
दिले का सेठ?
हा दिले दादा, इकडे या.
जरा बैल धरा तुम्ही, तुम्ही बैल धरा.
एकोणचाळीस हजार कम्प्लीट भाऊ आपला.
हो
बरं आता या.
नाही पहिले तो
अरे आता ये रे भाऊ, अरे आता ये रे दादा, चल धर आता बैल धर
बैल धरा, बैल धरा भाऊ.
हो आज मोकळं बोलेल चांगलं चार नंतर काय उपास.
जरा आणि अगोदर बोली घ्या मग ते.
हो
दादा, धर ना बैल धर ना.
अरे भाऊ मी चौदा टायर चालवलं, मी ड्रायव्हर माणूस, मी का बैल
तू चौदा टायर चालड, आम्ही आहे ना, आम्ही छोटा हत्ती चालवतस, जाऊ दे बाकी ना ते
हा हा
बैलाचा भरोसा नाही माले.
सर्वांना म्हणणं आहे बवणी टाइमले व्यवहार मोडांनी मी थाप मारदी नाही.
एकोणचाळीस हजार पक्का आपला. एकोणचाळीस ना आता वर एक रुपया बी चढणार नाही, मी मोकळं सांगेल चांगलं.
देऊ नोट, दुसरी नोटशे बरं दोन मिनिटं ऐकिले. तो कसा आहे तो भाऊ?
दोन हजार करता जीव
निलेश दादा कुठे आहे? निलेश दादा, अरे ते
नाही नाही बरोबर सर.
आमले भाडं थोडं लागेल ना.
दादा दोन मिनिटं ऐकिले, मी काय म्हणतो अरे मी एक्केचाळीस सांगत नाही, मी पन्नासच सांगेल होतात.
हो शेठ, जबान झाले एक्केचाळीस नाही देतील त्या एक्केचाळीस मारा थोडा विषय जाऊ दे. काही कितला बोला थोडे जा.
जा दिले मन मोकळं दिले जा, काय हरकत नाही. त्यांचे बैल घेऊन एक्केचाळीस हजार घेतलेले.
त्यांचे बैल घेऊन एक्केचाळीस हजार घेतले.
हा दादा नाव सांगा तुमचं.
नाव सांगा भाऊ.
अमोल बच्चाव
अमोल बच्चाव. कोण गावचे आपण?
कुठे राहणार कुठले आपण?
कळवण.
कळवणचे. भाऊ आपलं काय नाव?
जरा असा
माझं नाव अमोल बच्चाव आहे, त्याचा मोहन.
त्याचं नाव अमोल बच्चाव, माझं मोहन शेवाळे.
मोहन चव्हाण. हा.
पूर्ण नाव सांगा दादा तुमचं.